नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या travel bival YouTube चॅनलवर. आज अ, बार्डीच्या मैदानामध्ये अजून एक अ, जोडीने गुलाल घेतलाय. तर अ, नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
काय अ, बैलांची नावं आणि तुमचा परिचय द्या थोडक्यात. कुठली जोडी आहे?
हां, ह्या ही जामरुकची जोडी आहे.
जामरुंग.
जामरुंग म्हणजे पेठ जामरुंग, पेठ जामरुंग.
अच्छा, पेठ जामरुंग.
हा याचं नाव सुंदर आहे, याचं नाव सर्जा आहे. हे दोन्ही आदात वासरं आहेत, दोन्ही आदात वासरं आहेत.
अच्छा, दोन्ही आदात वास.
आता त्यांना एप्रिलमध्ये चौदा चौदा महिने होतील.
अच्छा, चौदा महिने होते. म्हणजे तुमचा हा घरचा साज आहे.
एप्रिल महिने घरचा साज आहे आमचा.
अच्छा, म्हणजे अ, कधी खरेदी केली होती यांची काय?
एप्रिल सहा एप्रिलला गेली होती दो दोन हजार तेवीस.
सहा एप्रिलला.
तेव्हा चार तेव्हा चार चार महिन्याचे आणले होते आम्ही.
अच्छा, दोन.
डॉक्टर तपासणी करून चार चार महिन्याचे घेतले होते,
अच्छा, म्हणजे चार महिन्याचे असताना दोन्ही पण तुम्ही घेतले होते.
घेतलेत बाजार खरेदी चाकणवरून आणलेली.
अच्छा, म्हणजे बाजार खरेदी होती का? चाकणवरून आणलेली.
हो,
मग आता अं, म्हणजे हा सीझन कितवा आहे त्यांचा पळण्याचा ग्राउंडमध्ये?
हे दुसरंच ग्राउंड आहे त्यांचं.
म्हणजे हा प- पळण्याचा सीझन पहिलाच का त्यांचा?
पहिलाच सीझन.
पहिलाच पहिलाच
अच्छा, कितवा गुलाल आहे हा?
दुसरा गुलाल आहे.
दुसरा गुलाल आहे. मग कसं नियोजन राहिलं आज?
हे नियोजन तर माझा मुलगा करतो छोटा.
अच्छा.
हे एक आमचे भाचे आहेत, तो एक आमचा बा तो पण आमचा नातेवाईकच आहे.
हां हां हां. अच्छा.
हे आमचा मामा आहे, हा माझा भावाचा मुलगा आहे.
अच्छा, तुमच्या सगळ्यांनी मिळून नियोजन केलं.
हे सगळे नातेवाईकच आहेत आमचे, सगळ्यांनी नियोजन असतं.
कुठल्या साईडनं पळते आपली गाडी?
हे उजव्या साईडने पळते.
उजव्या साईडनं पळते. दुसरा गुलाल घेतला म्हणणार.
दुसरा गुलाल.
आणि आजच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण होता? म्हणजे आज जॅकी कोण?
आजच्या गाडीवर आमचा प्रवीण ड्रायव्हर म्हणून त्यांनी मागच्या वेळेस पण त्यांनीच गुलाल करून दिला आणि आज पण त्यांनीच गुलाल करून दिला. प्रवीण ढोंगे म्हणून एक मुलगा आहे,
अच्छा, म्हणजे तो अच्छा, म्हणजे दोन अं, वेळा अं, बैल मैदानामध्ये पळाले, दोन्ही वेळा गुलाल झालाय.
एकवीस बावीस वर्षाचा पोरगा आहे तो.
गुलाल झाला.
अच्छा अच्छा
हा, छोटासा पोरगा आहे पण लय हुशार आहे म्हणजे.
अच्छा. मग आजचा आता या बार्डीच्या मैदानामध्ये गुलाल घेतलाय तुम्ही. आता पुन्हा समजा तिसरा गुलाला गुलालाची तयारी किती दिवसानंतर करणार?
त्याच्या दुसरी आता कडक
म्हणजे किती दिवसांचा गॅप ठेवणार? एक
पंधरा पंधरा
पंधरा दिवसाचा गॅप ठेवतो आम्ही, पंधरा दिवसांनी आराम ठेवतो.
पंधरा दिवसांचा गॅप, म्हणजे पंधरा दिवस आराम ठेवणार.
एक तारखेला गुलाल झाला होता पण
अच्छा, म्हणजे आता अं, आता हे जर बघितलं तर दोन्ही आदत वासर आहेत.
या महिन्यात एक तारखेला.
मग सध्या त्यांची दावण वगैरे तुम्ही कशी ठेवता?
दोन्ही आदात.
त्यांचा व्यायाम किंवा बाकी खुराकाबद्दल काय सांगाल?
त्यांचं त्यांचं खुराक दोन टाईम असतं व्यवस्थितपणे, आणि आपलं साधंच खुराक आहे, काय जास्त, आणि हिरवा चारा.
हम्म. हम्म, हम्म. हिरवा चारा.
हां, पाळा स्वतः स्वतः स्वतः.
अच्छा, मग पालन पोषण वगैरे तुम्ही म्हणजे स्वतः करता की कसं? अच्छा, स्वतःच करता. काय अपेक्षा ठेवाल आता? दोन्ही आदत आहेत आणि लहानपणापासून चार महिन्यापासून अगदी तुम्ही सांभाळताय
हां,
आवड आहे जरा
आणि आता हे त्यांचं पर्व सुरू होतंय पाळण्याचं आणि हा दुसरा गुलाल तुम्ही म्हणालात बार्डीमध्ये घेतलाय, तर पुढील अपेक्षा तुम्ही काय ठेवता म्हणजे बैला
यांच्याकडनं पुढे अपेक्षा असंच गुलाल राहावं, अशीच गुलाल राहिली पाहिजेत ती.
गुलालात राहावा?
हा माझा मुलगा आहे, हे पुढे.
अच्छा अच्छा
हां, या याच्या वाढदिवसाठीच याच्या वाढदिवसाठीच घेतलेली आहे ती, याच्या याच्या मोठ्या बाबांनी घेतल्यात.
अच्छा, याच्या वाढदिवसानिमित्त घेतली होती दोन्ही दोन्ही बैल.
हां, याच्या याच्या मोठ्या बाबांनी घेतल्यात ती.
अच्छा, ओके. अं, ठीक आहे दादा, तुम्ही आम्हाला अनमोल वेळ दिल्याबद्दल अं, तुमचं मनापासून आभार. आणि तुमची ही दोन्हीही अं, सुंदर आणि सर्जा दोन्ही बैला असेच नेहमीच अं, गुलालात राहो हीच आमच्या चॅनलकडून तुम्हाला अं, सदिच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर्जा,
धन्यवाद.
Thank you.